खुश खबर खुश खबर खबर या उन्हाळ्याच्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी महेश नागरे सरांचे मागील दहा वर्षापासून सुरू असलेले अवनी इम्फोटेक शिरूर कासार एम एस सी आय टी व एम चे अधिकृत प्रशिक्षण आणि परीक्षा केंद्र आता तुमच्या यशाचा मार्ग होईल आणखी सोपा आणि सहज तुमच्या पाल्यांना खरी गरज आहे या डिजिटल युगातील स्पर्धेत आणि नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची यासाठी एम एस ऑफिस विंडोज टेन गुगल टूल्स ए आय टेक्नॉलॉजी आणि स्मार्टफोन मधील दोनशेहून अधिक डिजिटल स्किल्स शिकवणारा अद्ययावत असा अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजे एम एस सी आय टी अवनी इन्फोटेक ठळक वैशिष्ट्ये शंभर टक्के दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण पन्नास कॉम्प्युटर असलेले भव्य एसी लॅब तज्ञ व अनुभवी शिक्षक महिला व मुलींसाठी स्वतंत्र बॅच व महिला शिक्षिका बस स्टॉप पासून अगदी जवळच्या अंतरावर प्रत्येक आठवड्यात विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षा ई लर्निंग च्या माध्यमातून हायटेक शिक्षण सहज सोप्या आणि आपल्या मातृभाषेत प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र कॉम्प्युटर शांत व गोंगाटमुक्त परिसर विद्यार्थ्यांच्या सुरक्षितेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे याशिवाय आमच्याकडे शासकीय निमशासकीय पदाच्या नोकरीसाठी अनिवार्य असणारा मराठी इंग्रजी टायपिंग कोर्स उपलब्ध आहे आपण काय शिकतो आणि कुठे शिकतो याला नक्कीच महत्व आहे चला तर मग आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि डिजिटल युगाचे साक्षीदार व्हा संपर्क करा अवनी इमेक संचालक श्री महेश नागरेस महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मागे शिरूर कासार मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर झिरो सात छत्तीस चौऱ्याण्णव व चौऱ्याण्णव झिरो पाच सत्तावीस एक्केचाळीस साठ अवनी इम्फोटेक आपले स्वप्न साकार करा